सध्या संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरलेली आहे. शुक्रवारी रात्री उरण पनवेल रेल्वे मार्गालगतच्या ठिकाणी तरुणीचा मृतदेह सापडला. यशस्वी शिंदे असं या मृत तरुणीचं नाव आहे. रायगडच्या उरणमध्ये बावीस वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली. अक्षरशः तरुणीचे अवयव कापून तिची हत्या करण्यात आली. शुक्रवारी रात्री उरण पनवेल रेल्वे मार्गालगतमध्ये या तरुणीचा मृतदेह सापडला. यशस्वी शिंदे असं या तरुणीचं नाव आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तेव्हापासून नातेवाईक व उरणमधील नागरिकांना रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्व स्तरातून या घटनेबाबत संताप व्यक्त करण्यात येतोय. घटनेच्या निषेधार्थ उतन उरण शहरातील बाजारपेठ बंद करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी माझ्या मुलीची हत्या शेख नावाच्या जिहादानं केल्याचा आरोप यशस्वीच्या वडिलांनी केलाय. आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. पंचवीस जुलैपासून यशस्वी शिंदे ही बेपत्ता होती. सकाळी अकरा वाजता मैत्रिणीकडे गेल्यापासून यशस्वी बेपत्ता असल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. सहाय्यक पोलीस आयुक्त ग्रामीण रुग्णालयात पोहोचले असून नातेवाईकांची समजूत घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पहाटे उरण रेल्वे स्टेशन समोर एका तरुणीचा मृतदेह सापडला होता. तरुणी बेलापूरला नोकरीला होती. हाफ डे घेऊन ती लवकर निघाली होती. दुपारी तीन ते चार वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली असावी अशी शक्यता आहे. आरोपी निष्पन्न झालेला नाहीये. तीन पथकं आरोपीला शोधण्यासाठी तयार करण्यात आलेली आहेत. गुन्हे शाखेनं देखील एक पथक तयार केलेलं आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी दिलेली आहे. पोलीस दोन दिवसांपासून याबाबत तपास करत आहेत. त्यांचं आश्वासन आहे म्हणून हा जमाव समाज शांत आहे. दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणून शांत आहे, परंतु आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी या प्रयत्नात सर्वजण आहेत. पीडित कुटुंबासोबत आम्ही सर्वजण आहोत असं आमदार महेश बालदी यांनी म्हटलंय. तर माजी आमदार मनोहर भोईर यांनी सदर आरोपीला समाजाच्या हाती द्या अशी संतप्त मागणी केलेली आहे.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.